नमस्कार, सांगावामध्ये आपण पाहतोय ठळक बातमी. छावा मराठा सेना महाराष्ट्र राज्य महिला आघाडी उपाध्यक्षपदी शीतलताई भिसे यांची निवड. शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश सोहळा आणि नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र. छावा मराठा सेना पुणे जिल्हा 2024 सालची आढावा बैठक ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पिंपरी चिंचवड शहरातील काळेवाडीतील कुणाल गार्डन येथे पार पडली. यावेळी संघटनेच्या सक्रिय वाटचालीबद्दल चर्चा झाली, तसेच नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. शिवकन्या सौ शीतलताई भिसे यांची महाराष्ट्र राज्य महिला आघाडीच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर विलास पाटील यांची प्रदेश कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. छावा मराठा सेना पुणे जिल्हा आढावा बैठकीत शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या दरम्यान नव्या दमाच्या होतकरू लोकांनी सक्रिय सहभाग घेऊन संघटनेत आपला प्रवेश ग्रहण केला. कार्यक्रमाला प्रामुख्याने छावा संघटनेचे प्रदेश महासचिव माननीय श्री सचिन भाऊ भिसे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष छावा संघटनेचे संस्थापक माननीय श्री सुनील भाऊ भोर, पश्चिम महाराष्ट्र सचिव विशाल भाऊ भराटे, पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्षा संगीताताई नाईकरे पाटील आणि धडाडीच्या शिवकन्या नवनिर्वाचित महाराष्ट्र राज्य महिला आघाडीच्या उपाध्यक्षा शीतलताई भिसे पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत प्रवेश सोहळा, आढावा बैठक आणि पदाधिकाऱ्यांच्या निवडीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी नवनियुक्त एकूण 45 पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. त्यामुळे कार्यकारिणीत विविध पदांवर कार्य करण्याची संधी होतकरू कार्यकर्त्यांना मिळाली असल्याने आपल्या हातून योग्य ते सकारात्मक कामे केली जातील अशी भावना शिवकन्या सौ शीतलताई भिसे यांनी यावेळी व्यक्त केली. समाजातील विविध घडामोडींची माहिती जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.